त्यामुळे मग मी सध्या तरी स्किप केलेलं आहे. पण मी नक्कीच आता तेही रुटीनमध्ये माझ्या ॲड करणार आहे, कारण ते पण खूप जास्त आपल्या हेल्थसाठी इम्पॉर्टंट आहे. आणि इथे मी छोटीशी रांगोळी काढत असते. रांगोळी छोटीच असते आणि मला एवढी काही जास्त रांगोळी व्यवस्थित येत नाही, पण जशी येते तशी मी काढते. आणि कलरफुल रांगोळी असली की आपलं अंगणही अगदी उठून दिसतं आणि खरंच खूप छान प्रसन्न आपल्याला वाटत असतं. त्यानंतर मग आपले घरातले बाकीचे कामं सुरू होतात. फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये माझं झाडून वगैरे होऊन जातं. 10 ते 15 मिनटं वेळ मी बाहेर देत असते. त्यानंतर सगळं काही स्वच्छ वगैरे झाल्यानंतर मग आंघोळ करून मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. तर इथे छोटीशी तुळस, आम्ही इथे तुळशी वृंदावन आमचं छोटंसंच आहे, तर तिथेही थोडंसं झाडून घेऊन पाणी वगैरे मारून तुळशीजवळ मी रांगोळी काढून घेत असते.
तर शरीव कधी कधी रांगोळी ठेवती, कधी कधी लक्ष दिलं नाही तर ती मोडूनही टाकते, पण तिला आवडतं. मी रांगोळी काढत असेल तर ती रांगोळीचा डब्बा घेऊन बसते आणि ती पण थोडंफार काही ना काही करून बघते. तर इथे मी तुळशीजवळही रांगोळी काढून घेतलेली आहे आणि तुळस आता खूप छान झालेली आहे सध्या. आणि शरीव बघू शकता अशी खेळत खेळत तिचं खेळण्यासोबत माझं कामही चालू असतं. आणि त्यानंतर मी दुपारचं काही शूट करू शकले नाही. आणि हे बघू शकता तुम्ही, मी इथे छोटंसं मिरचीचं रोप आलेलं होतं तर ते लावलं, तर बघू शकता तुम्ही खूप छान अशा मिरच्या लागलेल्या आहेत. आणि हा आनंद खरंच वेगळा असतो. आपण काहीतरी एखादं झाड किंवा काही आपल्या हाताने लावलं आणि ते खूप छान फुललं वगैरे, आणि एखाद्या झाडाला फुलं जरी आले ना तरी पण खूप छान आपल्याला वाटत असतं. तर दुपारी थोडीशी माझी हॉस्पिटलची अपॉइंटमेंट होती, त्यासाठी मी हॉस्पिटलमध्ये जाऊन आले. आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळी तुम्ही वातावरण बघू शकता, खूप जास्त असं आभाळ आलेलं होतं, अगदी काळंकुट्ट झालेलं होतं. असं वाटलं थोड्याच वेळात कितीतरी पाऊस पडेल, पण पाऊस एवढा काही जास्त येत नाही, फक्त आभाळ खूप जास्त भरून येतं आणि वारंही खूप सुटलेलं होतं. त्यानंतर मग चहा वगैरे घ्यायचा बाकी होता अजून. मग म्हटलं चला आता मस्त पाऊस येण्याचा अंदाज आहे. मग जे काही वाळत घातलेले कपडे होते ते काढून आणले एकदा आणि थोडासाच पाऊस झाला. आणि मग पाऊस म्हटलं की चहा आलाच. तरी बाहेर पाऊस चालू झाला की मी लगेच चहा ठेवला, मस्त अशी अद्रक वगैरे टाकून छान कडक चहा बनवला सगळ्यांसाठी. आणि आता चहा वगैरे घेऊन संध्याकाळी मस्त पावभाजीचा बेत आहे, कारण अभयला खूप दिवसाची इच्छा होती की बाहेर चला पावभाजी खाण्यासाठी, पण मग कधी बाहेर जाणं शक्य होत नाही आणि अशा पावसाच्या दिवसांमध्ये तर बाहेरचं खायला पण नको वाटतं, कारण मग लगेच इफेक्ट होतो आणि काही तब्येत वगैरे खराब होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे मग मी घरीच हॉस्पिटलला गेले होते त्यावेळेस जो काही भाजीपाला लागतो तो मार्केटमधून घेऊन आले होते. आणि आता मग ठरवलं की मस्त अशी पावभाजी बनवूया. तर इथे मी आता पावभाजी बनवण्यासाठी ज्या काही भाज्या आहेत त्या कट करून घेतल्या. आणि पावभाजी सगळ्यांनाच येते, पण प्रत्येकाची करण्याची जी पद्धत असते ती वेगवेगळी असते. तर मी काय करते, बटाटे वगैरे सगळंच म्हणजे बारीक कट करून घेते आणि एकत्रच सगळ्या भाज्या शिजवण्यासाठी टाकून देत असते. आता इथे कुकरला मी 2 शिट्ट्या काढून घेतल्या आणि मस्त अशा भाज्या छान शिजलेल्या आहेत. आणि त्यानंतर आता चाळणीमध्ये घेऊन मी त्याला स्मॅश करते किंवा मग जास्त प्रमाणात जर शिजल्या तर चमच्यानेही त्या बारीक होतात. तर अशा प्रकारचं माझ्या इथे जे पुरण आपण करतो त्यासाठी हे मी लाकडी घेऊन ठेवलेलं आहे, लाकडी साचा म्हणता येईल याला. आणि त्यानेच मी थोडंसं स्मॅश करून घेतलं आणि आता मस्त भाजीला फोडणी देते. तर इथे बघू शकता फोडणीची पण तयारी मी करून ठेवलेली आहे. आणि आज संध्याकाळच्या जेवणामध्ये पावभाजीच बनणार आहे सगळ्यांसाठी. तर मुलांना कधीतरी असं वेगळं पाहिजेच आठवड्यातून एकदा तरी, नाही तर मग त्यांचं चाललेलं असतं की बाहेर कुठेतरी काहीतरी खायला जायचं किंवा माझ्या मुलाला तर खूप जास्त आवडतं आणि असे चटपटीत पदार्थ जर असतील तर तो अगदी आनंदाने खातो आणि मस्त त्याचं जेवण होतं. पण कधी मुलांना हे कळत नाही की काय हेल्दी असतं आणि काय नाही. त्याला असं पिझ्झा वगैरे खूप जास्त आवडतं, तर मी त्याला असेच घरीच हेल्दी ऑप्शन बनवून देत असते आणि घरी जर बनवलं तर ते आपलं छान टेस्टही छान होते आणि मुलं पोटभर खातात पण आणि तब्येतीसाठी पण चांगलं असतं, कारण पावसाच्या दिवसांमध्ये थोडंसं बाहेरचं अवॉइडच करायला पाहिजे. तर इथे मी तेल वगैरे टाकून कांदा टाकला, त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट त्यामध्ये टाकली आणि मीठ टाकून थोडंसं टोमॅटो आपल्याला मस्त असं तेलामध्ये गळेपर्यंत त्याला परतवून घ्यायचं आहे. आणि जे काही मसाले आहेत तिखट आणि जो पावभाजी मसाला आहे तो पण त्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आणि छान टोमॅटो आपलं मस्त तेलामध्ये स्मॅश झालं पाहिजे तोपर्यंत त्याला आपल्याला शिजू द्यायचं आहे. आणि नंतर ज्या काही भाज्या उकडून वगैरे घेतलेल्या आहेत तर त्या त्यामध्ये टाकायच्या आणि कन्सिस्टन्सीनुसार तुम्हाला जेवढी भाजी पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर मीठ टाकायचं आहे आणि वरून थोडासा पावभाजी मसाला इथे टाकून घ्यायचा आहे, कारण अजून जास्त छान फ्लेवर येतो आणि पावभाजीची टेस्ट अगदी मस्त लागते, कारण तेलामध्ये आपण टाकलेला असतोच पण वरून टाकलेल्याची टेस्ट खरंच खूप मस्त लागते. आणि आता इथे मी माझा डायनिंग टेबल खूप जास्त खराब झालेला आहे, बघू शकता. मुलं अगदी काहीही आणून या टेबलवरतीच आणून ठेवतात. किती जरी आवरलं, दिवसातून 2-3 वेळा जरी आवरलं तरी इथे थोड्याच वेळात एवढाच पसारा होणार, कारण मुलांना रिकामी जागा दिसली की तिथेच काही पण आणून ठेवतात. आणि असं आपलं म्हणजे आपलं मोठ्यांचं पण होतंच की थोडंसं काही रिकामं कुठे वाटलं की जो काही पसारा आपला एक्स्ट्राचा आहे तो तिथे जाऊन पडतोच. तर मला 1-2 वेळा तरी हे आवरावंच लागतं. आणि त्यानंतर आता पावभाजीचं पण आपल्याला इथे रेडी करायचं आहे, त्यासाठी मी इथे पुसून वगैरे घेते. आणि त्यानंतर सगळ्यांना मग जेवणासाठी इथेच ठेवेल. शक्यतो आम्ही खाली बसूनच जेवण करतो सगळे, कारण सगळ्यांसोबत डायनिंग टेबलवर बसायचं म्हटलं की सगळ्यांना जागाही पुरत नाही आणि ते कम्फर्टेबल पण वाटत नाही. आपण असं काही असेल तर मुलांना नक्कीच डायनिंग टेबलवरती जेवायला आवडतं, त्यामुळे मग मी आवरून वगैरे ठेवलं. आणि आता इथे पावभाजी पण मस्त अशी रेडी झालेली आहे, बघू शकता खूप छान अशी दिसतीये, टेम्पटिंग दिसतीये भाजी. आणि त्यानंतर वरून हिरवीगार अशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची. आणि आता पावभाजी रेडी झालेली आहे गरमागरम आणि मस्त भाजी सर्व करायची. त्यानंतर मी एक बटरचा छोटासा तुकडा पावभाजीमध्ये ॲड केलेला आहे. आणि आता मी पाव भाजून घेते गरमागरम. या तुम्ही पण सगळे पावभाजी खायला. आणि मी पाव तुपामध्येच भाजत असते किंवा बटरमध्येही भाजले तरी चालतात, पण हेल्दी ऑप्शन म्हणून. आणि खरंच तुपामध्ये तुम्ही पाव भाजून बघा, खूप छान टेस्ट लागते. आणि आता इथे मी मस्त अशी पावभाजीची डिश रेडी करते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणि लाईकही करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा आपण अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.